जळगाव शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या आहेत. यामुळे दुचाकीधारांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशातच दुचाकीची चोरून बनावट नंबर लावून फिरणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवारी मेस्को मातानगरातून अटक केली आहे. दोन्ही चोरट्यांना पुढील कारवाईसाठी शनीपेठ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मेराभाई उर्फ राहुल रवींद्र कोळी वय बावीस व पप्पू उर्फ राहुल रामदास कोळी वय अठ्ठावीस, दोन्ही राहणार मेस्को मातानगर असे अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मेराभाई उर्फ राहुल रवींद्र कोळी याला मेस्को मातानगरातून अटक केली. त्यांच्याजवळ चोरीची दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस डी एच सत्याहत्तर एकोणनव्वद आढळून आली. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यांना ही दुचाकी साथीदार पप्पू उर्फ रवींद्र रामदास कोळी यांच्यासोबत चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला देखील ताब्यात घेतले. चौकशीत दुचाकीवरील क्रमांक हा बनावट असल्याची कबुली दिली. ही दुचाकी शनीपेठ पोलीस ठाण्यात चार वर्षांपूर्वी दाखल गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले.
सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.